धर्म म्हटलं की त्यात जातीपातीचा विषय आलाच, मग तो कोणताही धर्म असो. स्वतःची जात किती मोठी आहे अशा फुशारक्या मारणाऱ्यांची संख्या काही कमी नाहीये. हिंदू धर्मात मराठा, वंजारी, माळी, धनगर अशा अनेक जाती आहेत. मात्र तुम्हाला माहिती आहे का, इस्लाम धर्मात सुद्धा चार मुख्य पंथ आहेत. त्यातील ज्या दोन पंथांची सतत चर्चा असते ते म्हणजे शिया आणि सुन्नी. तसं बघितलं तर इस्लाम हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा धर्म आहे. जगात सुमारे एक पॉईंट आठ अब्ज लोक इस्लामाचे पालन करतात. त्यापैकी पंच्याऐंशी टक्के मुसलमान हे सुन्नी मुसलमान आहेत, तर पंधरा टक्के मुसलमान हे शिया मुसलमान आहेत. पण सुन्नी मुसलमान आणि शिया मुसलमान यांच्यात नेमका फरक आहे तरी काय? इस्लाम धर्मातील या दोन्ही पंथांच्या श्रद्धा आणि प्रथा काय आहेत? त्यांच्यातील सिद्धांत, कायदे, विधी आणि धार्मिक संघटनांमध्ये नेमका काय वेगळेपण आहे? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सहाशे बत्तीस मध्ये शेवटचे प्रेषित हजरत मोहम्मद यांचं निधन झाल्यानंतर गदीर इथं प्रेषित मोहम्मद यांच्या इच्छेनुसार त्यांना हजरत अली यांना त्यांचा धर्मगुरू आणि खलिफा म्हणून निवडलं होतं. ते शिया ए अली होते, ज्यांना आज शिया म्हणतात. तर सुन्नी हा शब्द अरबी भाषेतील सुन्नत या शब्दापासून तयार झालाय, ज्याचा अर्थ मोहम्मद पैगंबर यांचं म्हणणं मानणारा किंवा त्यांचे आदर्श जपणारा. सुन्नी मुसलमान हा हजरत मोहम्मद यांनी घालून दिलेल्या नियमांचं पालन करतो आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावरच पुढे चालतो असं म्हटलं जातं. शिया आणि सुन्नी यांच्यातील दरी इसवी सन सहाशे बत्तीस मध्ये इस्लामाचा पैगंबर मोहम्मद यांच्या मृत्यूनंतर वाढत गेली, जेव्हा इस्लामचा उत्तराधिकारी या पदावरून वाद झाला. शिया मुसलमानांचं म्हणणं होतं की पैगंबर मोहम्मद यांनी त्यांचे चुलत भाऊ आणि जावई हजरत अली यांना इस्लामाचा वारस बनवलं होतं. तर सुन्नी मुसलमानांचं म्हणणं होतं की पैगंबर मोहम्मद यांनी फक्त हजरत अलीची काळजी घेण्यास सांगितलं होतं आणि खरा वारस अबू बकर असावा. त्यानंतर अबू बकर यांनाच खलिफा बनवण्यात आलं आणि त्यांच्या दोन खलिफानंतरच हजरत अली यांना खलिफा बनवण्यात आलं होतं. त्यामुळं दोन्ही बाजूंमध्ये संघर्ष सुरूच राहिला. दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या खलिफाची हत्या करण्यात आली. या खलिफांची नावं उमर, उस्मान आणि अली अशी आहेत. यानंतर शिया यांचं नेतृत्व अली यांच्याकडून घेण्यात आणि त्यांच्या नेत्याला खलिफाऐवजी इमाम म्हणतात. जगभरातील पंच्याऐंशी टक्के बहुसंख्य मुस्लिम हे सुन्नी आहेत. खास करून Saudi Arabia, Egypt, Yemen, Pakistan, Indonesia, Turkey, Algeria, Morocco आणि ट्युनिशिया यांसारख्या चाळीसहून अधिक देशात सुन्नी मुसलमान लोकांचं वर्चस्व आहे. तर इराण आणि इराकमध्ये शिया मुसलमानांची लोकसंख्या जास्त प्रमाणात आहे. येमेन, बहरीन, सिरिया आणि लेबनॉनमध्येही मोठे शिया अल्पसंख्याक समुदाय आहेत. आपल्या भारतात सुन्नी समुदायांचे लोक जास्त प्रमाणात आहेत.
शिया मुसलमान सामान्यतः मध्य पूर्व केंद्रित आहेत, तर सुन्नी मुसलमान पश्चिम आफ्रिकेपासून इंडोनेशियापर्यंत अधिक पसरले आहेत. मात्र जगातील ज्या ज्या भागात सुन्नी मुसलमान आणि शिया मुसलमान एकमेकांजवळ राहतात त्या त्या ठिकाणी संघर्ष निर्माण होऊ शकतो. उदाहरणार्थ इराक आणि लेबनॉनच घेऊ शकतो. धार्मिक फरक सांस्कृतिक इतके रुजलेले आहेत की त्यांच्या असहिष्णुतेमुळे अनेकदा हिंसाचार होतो. सुन्नी आणि शिया या दोन्ही मुख्य पंथांमध्ये अनेक उपपंथ सुद्धा आहेत. उदाहरणार्थ सौदी अरेबियामध्ये सुन्नी वहाबी हा धर्म हा एक प्रचलित आणि धार्मिक गट आहे. त्याचप्रमाणे शिया धर्मात ड्रुझ हा एक लेबनॉन, सिरिया आणि इस्रायलमध्ये सर्वसमावेशक पंथ आहे. सुन्नी आणि शिया या दोन्ही पंथांमध्ये धार्मिक पद्धतीमधील फरक सुद्धा लक्षात घेण्यासारखा आहे. यामध्ये प्रार्थना आणि विवाहाच्या विधींचा समावेश आहे. पण इतके सगळे मतभेद असूनही शिया आणि सुन्नी मुस्लिम दोघेही quran वाचतात. प्रेषित मोहम्मद अल्लाचे दूत होते असा विश्वास दोन्ही पंथांना आहे. शिया आणि सुन्नी हे दोन्ही पंथ मुसलमान इस्लामांच्या तत्वांचं अनुसरण करतात, जसं की नमाज पढणं, रमजानच्या महिन्यात उपवास करणं, गरिबांना दान देणं, हज यात्रा करणं. शिया आणि सुन्नी दोघेही मुस्लिम दररोज पाच नमाज म्हणण्यावर विश्वास ठेवतात खरे, परंतु त्याशिवाय त्यांची प्रार्थना म्हणण्याची पद्धत खूपच वेगळी आहे. उदाहरणार्थ sunni muslim प्रत्येकी पाच नमाज स्वतंत्रपणे म्हणतात, जेणेकरून ते दिवसातून पाच वेळा प्रार्थना करतात. तर दुसरीकडे शिया मुसलमान प्रार्थनेच्या तिन्ही सत्रांमध्ये पाचही प्रार्थना करतात. इमामाबद्दलच्या श्रद्धेबद्दल सुद्धा शिया आणि सुन्नी मुसलमान काही मतभेद पाहायला मिळतात. इस्लाममध्ये नमाज अदा करणाऱ्या व्यक्तीला इमाम म्हणून ओळखलं जातं. इमाम हे मुस्लिम समाजाचे महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. त्यामुळं सुन्नी इस्लाममध्ये इमामांना आध्यात्मिक आदर्श म्हणून मान सन्मान आणि आदर दिला जातो. त्यांची नियुक्ती होण्यासाठी quran आणि सुन्नावर दृढ विश्वास असणं आवश्यक आहे असं देखील मानलं जातं. दुसरीकडं शिया मुस्लिमांचा असा विश्वास आहे की देवदूतांना स्वतंत्र इच्छा असते आणि ते देवांच्या आज्ञांचं पालन करत असतात. ते भटकण्यास आणि त्यांची आज्ञा मोडण्यास सक्षम असतात. अशा पद्धतीनं शिया आणि सुन्नी मुसलमानात अनेक फरक आहेत. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.